ए मोबाईल
हॅलो गायज, तर आता आपण सगळेजण पवायला चाललो इकडे. बा सागर बघ पाठीमाग, प्रशांत, सागर, विक्रम, योगेश.
सुरुवातीला एकदा घ्यायचं
कोणाचा राग पडला?
या कुठे टाकतो रे.
सागर बोल काय तर.
चला जाऊ आता.
केवढा विषय.
आता बांध चढून असं चाललोय पवायला विहिरी हुडकत. इथं बा बंधारा आहे, बघू शकता तुम्ही, वाळला खट्ट बंधारा आहे. प्रशांत सागर पुढे आहेत, वाट काढत आहेत,
अरे काय तरी जोक मार आपल्या पुढे चालायची माहित आहे यार.
झाडातून वाट काढत आहे सागर प्रशांत.
झाड पण असे आहेत की लाकडं जायचं सगळं.
हम्म पण पानं नाहीत काय झाडांना.
ते एक तर रान कोणाच नांगरला आहे.
आणि ही दुसरी विहीर आहे,
हा असं म्हणा, दुसरी हिर आहे पहिली हिर. मग कट कर, आपण त्यात जोडू कट कर.
दुसरी विहीर बघू शकता, ही पूर्ण मोकळे. आम्ही ह्या दोघांना सागर आणि प्रशांतला ढकलून देणार आहे वाळल्या विहिरीत. योगेश पाठीमागे येतोय.
आता तिसऱ्या इकडे असं चाललेलं आहे.
आता तिसरी विहीर हुडकत चाललोय, बघू
पण ती काय सापडेल तुमच्या प्रयत्नाने नक्कीच सापडेल.
पुढे गेल्यावर बघू. आणि इथं आम्हाला समोर आंब्याचं झाड आहे गावलेलं आहे, तरी बघू पाड एखादा गावतोय का खायला उन्हात.